हसत्या खेळत्या कुटुंबात एक वादाची ठिणगी पडली अन् सारं संपलं. 3 वर्षांपूर्वी प्रेमविवाह झालेल्या राहुल नावाच्या एका BSF जवानाचं संसार क्षुल्लक कारणामुळे उद्ध्वस्त झालंय. घरगुती वाद झाल्यानंतर 5 दिवसांपूर्वी जवानाच्या पत्नीने गंगेत उडी घेऊन आपले आयुष्य संपवले. पत्नीच्या मृत्यूनंतर तिच्या आई-वडिलांनी राहुलवर हुंड्याचा आरोप लावला. राहुलचा 3 वर्षांपूर्वी प्रेमविवाह झाला होता. मार्चमध्ये तो एका महिन्याच्या रजेवर आला होता. या काळात त्याला अर्धांगवायूचा झटका आला. त्यामुळे त्याने त्याची रजा 5 महिन्यांनी वाढवली. 5 दिवसांपूर्वी राहुल आणि त्याच्या पत्नीमध्ये वाद झाल्याने पत्नीने गंगेत उडी घेऊन आत्महत्या केली. तेव्हापासून तो नैराश्यात गेला अन् 6व्या दिवशी राहुलने त्याच गंगेत उडी घेत आपले आणि आपल्या 1.5 वर्षाच्या मुलाला घेऊन आयुष्य संपवले. गंगेत उडी घेत त्याने आपल्या 1.5 वर्षाच्या पोराला छातीशी लावलं आणि गंगेत उडी घेऊन जीवन संपवलं. दरम्यान पोलिसांकडून या दोघींचा शोध घेतला जात आहे. या घटनेने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.